तर नमस्कार प्रेक्षकांनो, आत्ताच आपल्याला एक बातमी मिळाली आहे. त्याप्रमाणे देखील अजित पवार यांचा ब्लॅक बॉक्स मित्रांनो परदेशामध्ये पाठवला गेलेला आहे. यावर सर्व गोष्टी नेमकं काय क- म्हणजे कोणती घटना घडलेली आहे या सर्व गोष्टीवर आज मित्रांनो आपण चर्चा करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ खूपच आणि महत्त्वाचा होणार आहे त्याप्रमाणे देखील, आणि व्हिडिओला अजिबात स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहा. तर मित्रांनो, अजित पवारांचा ब्लॅक बॉक्स परदेशामध्ये अफवा की मोठं राजकीय रहस्य असं सर्व गोष्टी आज आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, आज आपण महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एक सध्या एक शब्द जोरात चर्चेत आहे, तो म्हणजे ब्लॅक बॉक्स. या चर्चेच्या एक केंद्रस्थानी म्हणजे अजित पवार. खरंच अजित पवारांचा काही ब्लॅक बॉक्स परदेशामध्ये पाठवला गेला आहे का, की फक्त की सोशल मीडियावर एक अफवा की पसरलेली आहे? मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. सर्वप्रथम ब्लॅक बॉक्स म्हणजे काय आपण हे जाणून घेऊ. तांत्रिक भाषेमध्ये ब्लॅक बॉक्स हा शब्द विमान अपघातानंतर वापरला जातो. विमानातील सर्व माहिती साठवणारा एक डिव्हाइस जो फ्लाईटमध्ये डेटा एक रेकॉर्डर म्हणून वापरला गेलेला असतो. तो देखील तुम्ही कोणत्याही गोष्टीमध्ये फ्लाईट किंवा ॲक्सिडेंटली झाला असेल, सर्व गोष्टी त्याच्यामध्ये माहिती असतात. ब्लॅक बॉक्स हा शब्द वेगळ्या अर्थाने वापरला जातो. तो एखादा गुप्त फाईल्स किंवा आर्थिक व्यवहारांची माहिती किंवा संवेदनशील पुरावे यासाठी देखील रूपक म्हणून वापरला जात असतो. म्हणजेच ब्लॅक बॉक्स एक गुप्त माहितीचा साठा. अजित पवार मित्रांनो एक महाराष्ट्रातील एक नव्हे तर एक प्रभावी आणि एक अनुभवी नेते होते. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे एक महत्त्वाचे नेते ते राहिले गेले होते. महाराष्ट्रातील अनेक मोठ्या राजकीय घडामोडीच्या माध्यमातून भूमिका आपले राहिले गेले होते. अशा नेत्याबद्दल ब्लॅक बॉक्स सारख्या अफवा पसरल्या जात आहेत. त्याचा राजकीय परिणाम देखील मोठा होऊ शकतो. अफवा कशी पसरते मित्रांनो, सोशल मीडियावरच्या एका युगात मेसेज टाकला गेला की लाखोपर्यंत तो जात असतो आणि असा प्रश्न ब्लॅक बॉक्समध्ये गेलेला आहे. आणि मित्रांनो, का परदेशात पाठवला जाईल हा सर्व जर आपल्या कल्पनेच्या पातळीवर विचार केला जातो तर ब्लॅक बॉक्स हा परदेशामध्ये पाठवण्यासाठी कारण काय असू शकते? कारण तपासासाठी किंवा डेटा सुरक्षित ठेवण्यासाठी किंवा राजकीय दबाव टाळण्यासाठी, हे सर्व हे असे काही त्याची कारणं मित्रांनो आता सर्व समोर येत आहेत. पण येणाऱ्या काळामध्ये आपल्याला कळेलच की नेमकं काय चालू आहे, परदेशात का पाठवलं जाईल. पण याचा सर्व गोष्टी जर विचार करण्यात आला तर राजकीय कारणातील मित्रांनो माहिती आणि युद्ध, कारण आज राजकारणामध्ये माहितीचं युद्ध सुरू आहे. एक पक्ष दुसऱ्यावर आरोप करतो, सोशल मीडियावरती व्हिडिओ व्हायरल होत असतात आणि लोक मित्रांनो गोंधळून जातात की नेमकं कोणावर टीका करायची. एक बोलतो असं, एक नेता असं बोलतो, ह्या सर्व पार्श्वभूमीवर देखील काही कोणत्याही गोष्टीची माहिती येतच असते. त्याचे अधिकृत स्रोत विश्वसनीय आहेत, पण त्याच्या पोर्टल्सवर पाहणे अफवा पाहिजे असतात. आणि मोठकी राजकीय मोठं राजकीय राजनीती, काही विश्लेषणाच्या मते अशा प्रकारच्या बातम्या कधी कधी राजकीय दबाव निर्माण करण्यासाठी पसरल्या जात असतात. निवडणुका जवळ आल्या की अशी चर्चा होत असतात, अधिक वाढत असतात. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये अनेक वेळा अशा अनेक अनपेक्षित गोष्टी घडल्या होत्या आणि त्याच्या चर्चेमागे सत्य तर असंच नाही. आतापर्यंत उपलब्ध असलेल्या माहितीनुसार अजित पवारांचा ब्लॅक बॉक्स हा परदेशामध्ये पाठवला गेला होता. या दाव्याला देखील कोणताही अधिकृत पुरावा नाही, म्हणून हा विषय सध्या अफवाच्या पातळीवर ठरतोय. पण या सर्व गोष्टीवर येणाऱ्या काळात कळेलच.